सगळ्या घरासमोर Raani Indraची देणार ठामपणे साथ, जाणार आबासाहेबांच्या विरोधात. हुकुमाची राणी ही या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसत आहे. इंद्रा राणीचं रोज नातं नव्याने फुलताना दिसतंय. दोघांमध्ये रोजची भांडणं सुद्धा बघायला मिळतात. पण आता येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, जिथे इंद्राची साथ देताना दिसणार आहे राणी. हो, आपल्याला बघायला मिळणार आहे की आबासाहेब इंद्रावर अविश्वास दाखवतात. त्याला सगळ्या घरासमोर म्हणतात की आता माझा तुझ्यावर विश्वास राहिलेला नाही, तू माझ्या सगळ्या हक्कांच्या गोष्टींची राख रांगोळी करायला निघालेला आहेस. हे ऐकून मात्र इंद्रा, राणी आणि घरातले सगळेच हैराण होतात. आबासाहेब इंद्रावर खूप भडकतात. पण तिथे दुसऱ्या वेळी बघायला मिळतं की या सगळ्यात राणी आबासाहेबांच्या विरोधात जाऊन म्हणते की मला सरांवर पूर्ण विश्वास आहे आणि मी त्यांची खंबीरपणे साथ देणार आहे. ती इंद्राला सुद्धा म्हणते की सर, मी तुमच्यासोबत आहे. तर सध्या तरी एकीकडे राणी आणि इंद्राचं नातं नव्याने फुलतंय, दोघांमध्ये मैत्री होऊ शकते, तर दुसरीकडे इंद्राची खंबीरपणे साथ देताना राणी दिसणार आहे. याच तिच्या निर्णयामुळे इंद्रा सुद्धा आता राणीच्या जवळ येणार का हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलिगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.